समाजामध्ये अन्याय, अत्याचार, महिलांच्या विरुद्ध गुन्हे वाढत चाललेले आहेत. जी अपप्रवृत्ती महिलांच्या विरोधात समाजामध्ये वाढत चाललेली आहे, त्याच्याबद्दल निषेध नोंदवण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण आणि तसेच महाविकास आघाडीचे, काँग्रेसचे, शिवसेनेच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व महिला आणि पदाधिकारी इथं आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने जमलेलो आहोत तो निषेध नोंदवण्यासाठी. कारण आज बदलापूर असो किंवा उरण असो, अक्ष अक्षदा असो किंवा मग यशस्वी असो, यासारख्या महिलांची अहिल्या, द्रौपदी, सीता, रिकू, लक्ष्मी नावं बदलत राहिली, परंतु अत्याचार आणि अत्याचार करणारे हात मात्र समांतर राहिले. आणि म्हणूनच ही जी अपप्रवृत्ती, ही नराधमांची जी अपप्रवृत्ती वाढत चाललेली आहे, मानवाची मानवापेक्षा मकडेपेक्षा दानवाकडे जी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे, त्या प्रवृत्तीला आज आम्ही सर्वजण महिला मिळून निषेध नोंदवत आहोत. आज आम्हाला दान नको आहे, तर महिलांना संरक्षण सरकारने द्यावं आणि जे सरकार महिलांना संरक्षण देऊ शकत नाही त्या सरकारनं पाय उतार व्हावं, राजीनामा द्यावा, ही मागणी घेऊन आम्ही सर्व महिला आज इथे निषेध नोंदवत आहोत.